झोपडीत राहणाऱ्या सत्तर वर्ष आदिवासी महिलेला चक्क त्र्याऐंशी हजारांचं वाढीव बिल, महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार. महावितरणनं दिलेल्या बिलाची चर्चा जिल्हाभरात, मंत्री जयकुमार रावल यांनी घेतली दखल. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात वीज महामंडळाने एका झोपडीत वास्तव्य करणाऱ्या व एक लाईट आणि एक पंखा वापरणाऱ्या सत्तर वर्ष आदिवासी महिलेला तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपयांचं वीज बिल दिलं. गेल्या महिनाभरापासून महामंडळाकडे लेखी तक्रार केल्यानंतर सुधारणा करण्याऐवजी जुलै महिन्याचं एक हजार एकशे साठ रुपये बिल जोडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचं वीज बिल पाठवण्याचा नवा विक्रम करण्यात आला. त्याविरोधातील लेखी तक्रार देण्यात आली आहे. या प्रकारामुळे कुटुंबाला जोरदार शॉक बसलाय. वीज मंडळाच्या गलथान कारभारावर कोणाचे नियंत्रण नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. तालुक्यातील लौकी शिवारात जितेंद्र हिरालाल भील एका झोपडीत कुटुंबासमवेत वास्तव्यास आहेत. त्यांच्यासमवेत सत्तावीस सत्तर वर्षे आई, पत्नी आणि दोन मुले राहतात. लाईट मिळावी यासाठी त्यांनी आई इंदुबाई हिरालाल भील यांच्या नावे वीज मीटर घेतलंय. जितेंद्र भील दोनशे रुपये रोजंदारीने कामाला जातात. त्यांच्या झोपडीत एक लाईट आणि एक टेबल पंखा असून या व्यतिरिक्त काही नाही. जून महिन्यात त्यांना तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपये वीज बिल देण्यात आलं. त्याबाबत जितेंद्र भील यांनी महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधला. घरात एक लाईट, एक पंख्याशिवाय काही नसल्याचं सांगितलं. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडून वीज बिल हिसकावून घेतलं. एक अर्ज करा आणि चालते वा म्हणत हाकलून लावलं. जितेंद्र भील तसेच माघारी घरी आले. दोन दिवसांपूर्वी त्यांना जुलै महिन्याचं बिल प्राप्त झालं. त्यावर महिन्याभराचं एक हजार एकशे साठ व मागील महिन्याचे ब्याऐंशी हजार शंभर रुपये थकबाकी असं एकूण त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचं बिल देण्यात आलं. काल दिनांक एकतीस रोजी त्यांनी पुन्हा महामंडळाचं कार्यालय गाठलं. महिनाभरापूर्वी अर्ज केला होता, त्याबाबत विचारणा केली. कर्मचाऱ्यांनी मागील अर्जाची शोधाशोध केली, परंतु अर्ज मिळून आला नाही. कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. भील यांनी पुन्हा तक्रार अर्ज दिलाय. त्यांना वीज महामंडळ न्याय देईल की नाही लवकरच कळेल. गोरगरिबांची फसवणूक करून पैसे उकळण्याचा नवा धंदा महामंडळाच्या काही महाभागांनी सुरू केलाय, असाही प्रश्न आता विचारला जातोय. एक लाईट, एक पंखा महिनाभर चोवीस तास वापरला तरी ब्याऐंशी हजार बिल येत नाही, परंतु तालुक्यात हा चमत्कार घडलाय. महामंडळाच्या गलथान आणि गचाळ कारभार कारभाराविरोधात असंख्य तक्रारी आहेत. दरम्यान महावितरण कंपनीचा भोंगळ कारभाराची चर्चा जिल्हाभरात सुरू असून राज्याचे पणन मंत्री तथा शिंदखेडा ग्रामीणचे आमदार जयकुमार रावल यांनी या गंभीर घटनेची दखल घेतली असून गोरगरीब आदिवासी ज्येष्ठ नागरिक महिलेचे वीज बिलात सवलत मिळणार याबाबत ग्राहकांचं लक्ष लागून आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, धुळे, शिरपूर.